जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. मलेगाव जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांचा 19 एप्रिल रोजी मुगाव येथील निवासस्थानी रात्रीच्या सुमारास कुटुंबातील सदस्य व पंचक्रोशीतील शेकडो समर्थक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी यांच्या उपस्थितीत वाढदिवस अभिचिंतन सोहळा संपन्न झाला. यावेळी उपस्थितांनी राजेंद्र विशे यांच्या कार्याचा गौरव करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कुटुंबाच्या वतीने राजेंद्र विशे यांच्या मातोश्री, पिताश्री, सौभाग्यवती यांच्या हस्ते औक्षण करण्यात आले. फटाक्याची आतषबाजी करत वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी राजेंद्र विशे यांनी उपस्थितांचे मत व्यक्त करत समाजासाठी सदैव स्वतःला झोकून देऊन पदावर असो अथवा नसो विकास कामासाठी प्रयत्नशील राहील असे मत व्यक्त केले. यावेळी या अभिचिंतन सोहळ्यासाठी शिवसेनेचे विकास गगे, बाळू विशे, शिवाजी दिनकर गुरुजी, शांताराम सासे, हरिभाऊ डोंगरे, पंचक्रोशीतील सर्व सरपंच, वरिष्ठ नागरिक, महिला, तालुक्यातील सर्व पक्षीय राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवाजी दिनकर, विकास गगे, बाळू विशे, समीर चौधरी, किशोर चन्ने, अस्नोलीचे सरपंच विष्णू देसले या सर्वांनी राजेंद्र विशे यांचं कार्य जनतेसमोर ठेवले. राजेंद्र विशे हे कसे कार्यसम्राट सदस्य आहेत हे सर्वांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. विशेष म्हणजे कोणत्याही आमंत्रणाशिवाय मोठ्या प्रमाणात लोक वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जमले होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय पाटील यांनी केले.
सर्व ज्येष्ठ आमचे सहकारी, खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच माझ्यासाठी आदरणीय असलेले, मी प्रत्येक कोणाचं एकाचं नाव घेऊन कमी जास्तपणा दाखवण्यावर माझ्यासाठी सगळेच आदरणीय असणारे सगळेच व्यक्तिमत्व आज या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.